मराठा कुणबी हाताने लिहिलेला आहे, सरळ सरळ. हा ओरिजिनल दस्तऐवज एक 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 दाखवतो तुम्हाला मी, तुम्ही नंतर पहा. खोडून लिहिलं आहे, हाताने लिहिलं आहे. मराठी कुणबी, काय पण नाही, मराठा कुणबी, मराठी कुणबी, मराठा कुणबी हाताने लिहिलं आहे. हस्ताक्षर शाही सगळ्यात फरक आहे. म्हणजे असं तुम्ही खडाखोड करून लिहिलेलं आहे. खाली मराठा आहे लिहिलं, वरती कुणबी. तुम्ही हे पहा, तुम्ही ज्यांना बघायचं त्यांनी हे कागद बघू शकता. आणि म्हणून आम्ही मागणी केली, मी आता ते काय करतात की जर कुणबी शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे कमिटी निर्माण होते आहे, तर एक खोटी कुणबी सर्टिफिकेट ज्यांना दिलेली आहे ते शोधण्यासाठी दुसरी समिती एक नेमूया आपण, दुसऱ्या न्यायमूर्तीची, त्यांना हे काम देऊया की ही समिती या या अशा प्रकारच्या ज्या खोट्या नोंदी झाल्या असेल ते शोधा आणि थांबवा. आणि ओबीसी समितीचा तो अधिकारच आहे की ओबीसीच्या या गोष्टींचं सगळं संरक्षण करणं. त्यामुळे इथे कोणी चुकीचे घुसत नाही असे हजारो लाखो, हे पाहण्यासाठी सुद्धा एक समिती आपण नेमावी याचा विचार करावा. हा सुद्धा मुद्दा मी ते मांडला. आता पुढे काय काय होतं ते बघूया.
भुजबळ साहेब, हे जे दाखले आहेत ते किती सापडले आणि कुठून सापडले? हे जे
फोर्जरी केले.
आता बोगस बोगस जे दाखले किंवा नोंदी आहेत ते किती सापडले आणि कुठून सापडले?
अहो हे जे आहेत ना, आम्हाला तिकडचे जे आहेत ना त्या विभागातील ऑफिसमधल्याच लोकांनी पाठवून दिले.
पण किती टोटल?
ऐकून घ्यावं, ते जर मला माहिती असतं एक लाखो लोकांच्या, त्याच्यासाठी ते मी समिती नेमायला सांगतोय ना. They must be in lakhs.
पण हे नोंदी आहेत, रेकॉर्ड आहेत.
अरे ते खोटं लिहिलेलं आहे त्याच्यावर, मराठा समाजावर सरळ सरळ खोटं लिहिलेलं आहे, पहा ना तुम्ही.
भाजपचा डीएनए ओबीसी आहे असं सातत्यानं प्रधानमंत्री किंवा मुख्यमंत्री बोलत असतात. याच भाजपच्या डीएनएला दुखवण्याचं काम भाजप करतंय का?
ते त्यांना विचार, माझ्या मला विचारतोय प्रश्न कुणाला विचारतो बाबा तुम्ही?
परंतु ओबीसीचं तुम्ही नेतृत्व करताय,
आणि तुम्हीच सांगता प्रश्न त्यांचा आहे, त्यांना प्रश्न विचारा, मला काय प्रश्न?
ओबीसीचं तुम्ही नेतृत्व करताय सगळ्यांनी.
अरे पण मी ओबीसीचा आहे तर मी ओबीसीचं सांगतोय. आता कुणाला काय वाटतं आणि कोणाला काय वाटतं आणि कोणाचं नुकसान आहे, फायदा आहे, काय आहे आणि कोण काय म्हणतं हे त्यांना तुम्ही विचारा, मला काय माहिती आहे आता.
मागच्या वेळेला तुम्ही असं म्हणाला.
एवढं काय की आमचं नुकसान होत आहे, ओबीसी समाजाचं नुकसान होत आहे, एवढं मी निश्चित म्हणून बोलतो.